जिल्हा परिषद निवडणुकीचा निकाल लागला. राजकीय वारसा नसलेल्या पण सोशल मीडियावर पसंती मिळवलेल्या काहींनी यावेळी नशीब आजमावलं. लाखो फॉलोअर्स असणाऱ्या रील स्टार्सना मतदारांनी पसंती दिली का? पोस्टवरच्या लाईक मतांच्या रूपानं पदरात पडल्या का? रील स्टार्सचं काय झालं? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. Nirmala Nawale कोरेगावच्या माजी सरपंच. सोशल मीडियावर इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवर Nirmala Nawale या कायम चर्चेत राहिल्यात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार पक्षाकडून त्यांनी ही निवडणूक लढवली. पुणे जिल्हा परिषदेच्या कारेगाव गटातून Nirmala Nawale यांनी नशीब आजमावलं, पण त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. भाजपच्या मनीषा पाचंगे यांनी Nirmala Nawale यांचा पराभव केला. Nirmala Nawale या केवळ शिरूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या सोशल मीडियावरच्या व्हिडिओजमुळे प्रसिद्ध आहेत. माजी सरपंच म्हणून त्यांनी केलेली कामं आणि त्यांच्या बोलण्याची धाटणी यामुळे त्यांचा विजय निश्चित मानला जात होता. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीच्या मैदानात मतदारांनी मनीषा पाचंगे यांच्या पारड्यात आपलं मत टाकलं. खरं तर निवडणुकीच्या प्रचारात Nirmala Nawale यांच्या सभांना मोठी गर्दी होत होती. डिजिटल प्लॅटफॉर्मवर त्यांना मिळणारा प्रतिसाद पाहून त्या ही निवडणूक सहज जिंकतील असा अंदाज वर्तवला जात होता. पण ही पसंती मतांमध्ये उतरली नाही. Nirmala Nawale या कारेगावच्या माजी सरपंच आहेत, IT engineer आहेत. Nirmala Nawale त्यांच्या इंस्टाग्रामवरच्या व्हिडिओजमुळे कायम चर्चेत असतात. उच्च शिक्षित सरपंच म्हणूनही त्यांच्याबद्दल मोठी चर्चा झाली आहे. त्याचवेळी रेंज रोवर सारखी आलिशान गाडी त्यांना गिफ्ट मिळाली होती आणि त्यानंतर त्यांनी आनंद व्यक्त करणारा एक व्हिडिओ केला होता. या व्हिडिओमुळे त्यांना ट्रोलिंगचा सामनाही करावा लागला होता. पण लाखो फॉलोअर्स असल्यानं त्यांचा विजय निश्चित मानला जात असताना त्यांचा पराभव झालाय. या पराभवानंतर 329 मतांनी झालेला पराभव अनपेक्षित असल्याची पोस्ट Nirmala Nawale यांनी व्यक्त केली आहे. त्यावर अनेकांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तर या उलट घडलंय कोल्हापूरमध्ये. एका रील स्टारचा प्रवास मतदारांच्या कृपेनं सोशल मीडिया ते जिल्हा परिषदेपर्यंत पोहोचलाय. कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुकीत रील स्टार सोनाली सावंत निवडून आल्यात, पण त्यांच्या या विजयामागं काँग्रेस आणि सतेज पाटील यांचे प्रयत्न असल्याचं सांगितलं जात आहे. त्याचवेळी सोनाली सावंत यांनी हा विजय मिळवत जनसुराज्य पक्षाच्या बालेकिल्ल्यातच त्यांना धूळ चारली आहे. सोनाली सावंत या एक उद्योजिका आहेत, पण सोशल मीडियावर त्यांची असलेली क्रेज पाहून शेवटच्या क्षणी सोनाली यांना काँग्रेस पक्षानं तिकीट दिलं. लाखो फॉलोअर्सची ही पसंती मतांमध्येही मिळवण्यात आली आहे. आमदार सतेज पाटील यांचा विश्वास सार्थ ठरवत सोनाली सावंत यांनी हा विजय मिळवलाय. सोनाली सावंत यांनी भाजपच्या आरती हिरवे यांचा पराभव केलाय. एकंदरीत सोशल मीडियावरची पसंती मतांमध्ये एनकॅश करणं कठीण काम आहे. त्याहून मोठं मतदारांचा कौल कायम टिकवणं हे देखील जिकिरीचं काम आहे. पण Nirmala Nawale यांच्या पराभवाच्या निमित्तानं एक प्रश्न चर्चेत आलाय, तो म्हणजे डिजिटल प्लॅटफॉर्मवर मिळालेली प्रसिद्धी अल्पायुषी असते का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.